याच्यामध्ये कुठेतरी पेशंटकडे सुद्धा जबाबदारी जाते का?
बरोबर, हा गुंतागुंतीचा मुद्दा आहे आणि आता आपण 2 मिनिटामध्ये ना हे पूर्ण असं इथे रिझॉल्व्ह नाही करू शकत. <laughs> याच्यावर वेगवेगळ्या बाजू आहेत, पण मी फक्त दोन शॉर्ट गोष्टी सांगतो. पहिली गोष्ट की या पेशंटचा, तनिषा भिसे यांचा जो ऍडमिशन झाला ते 28 तारखेला झाला, 28 मार्चला. आणि त्यानंतर तिथून पेशंट निघून गेले त्या दिवशी. त्यानंतर ते अजून तीन हॉस्पिटल्समध्ये गेले, म्हणजे ससून हॉस्पिटल, सूर्या हॉस्पिटल आणि शेवटी मणिपाल हॉस्पिटल. <laughs> अजून तीन हॉस्पिटल्समध्ये गेले आणि ऍक्च्युली जवळजवळ 3 दिवसानंतर एका दुसऱ्या हॉस्पिटलमध्ये त्यांचा मृत्यू झाला, डिलिव्हरी झाल्यानंतर. डिलिव्हरी झाली आणि त्याच्यानंतर मृत्यू झाला कॉम्प्लीट. तर हे जे मृत्यूचं कारण म्हणजे दीनानाथमध्ये झालेलं काय आपण म्हणूया हलगर्जीपणा किंवा डिले हे एकमात्र कारण होतं असं आपल्याला प्रायमा फेसी म्हणता येणार नाही किंवा जजमेंट करता येणार नाही.
हेळसांड.
म्हणजे जे झालं, जे डिले झाला किंवा ऍडव्हान्स साठीची अट घातली गेली ते नक्कीच चुकीचं होतं. पण त्यामुळेच पेशंटचा मृत्यू झाला आणि त्यानंतरच्या तीन हॉस्पिटल्समध्ये किंवा किमान सूर्या आणि मणिपाल हॉस्पिटल जिथे ऍडमिशन झाला ते नेमकं काय उपचार झाला, काय कॉम्प्लिकेशन झाले. आणि कधी कधी पेशंटचे असेही कॉम्प्लिकेशन होतात की कोणत्याही डॉक्टरला <laughs> कदाचित मॅनेज करणे खूप अवघड जातं.